सर्व शेतकरी बांधवाला नमस्कार, रामकृष्ण हरी. आज मी एका विशिष्ट ठिकाणी आहे. आमचे शेतकरी मित्र राजूभाई आमच्या बीड जिल्ह्यामध्ये बीडपासून 30 किलोमीटर अंतरावर आणि इकडं नगरपासून एक 100 किलोमीटर अंतरावर जय किसान इंजिनिअरिंग असा त्यांचा एक व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायामध्ये शेतकऱ्यांसाठी फार सुंदर सुविधा आहे. ज्या लोकांकडे बैल सांभाळण्याची क्षमता नाही, फार त्या गोष्टीला जड जातं, बैल सांभाळणंसुद्धा काही सोपं नाही, परंतु त्यांनी एक असं सुंदर असं शेतकऱ्याकरता जुगाड बनवलं आहे. एक टू व्हीलर आणि टू व्हीलरला अशी एक ट्रॉली बनवून देतात ते चांगल्या पद्धतीची. ट्रॉलीसुद्धा अगदी दोन पद्धतीत बनवून देतात. एक हायड्रोलिक ट्रॉली आहे की गिअरवरती वर उचलती आणि दुसरी साधी ट्रॉली आहे. अशा दोन प्रकारचं. कोणाला जर व्यवसायात जर फिरता धंदा काही करायचा असेल तर तशाप्रमाणे सुद्धा ते स्ट्रक्चर सुंदरपैकी बनवून देतात. कोणाला पानटपरी फिरतं करायचं आहे, पाणीपुरी विकायची कोणाला, असं बऱ्याच पद्धतीचं ते वेगवेगळ्या पद्धतीचे मॉडेल बनवतात. आणि मी सुद्धा अशीच एक गाडी आज त्यांच्याकडे आणून बनवली. माझे व्हिडिओ वारकरी संप्रदायाचे असतात, कीर्तनातले, भजनातले वगैरे, परंतु मुद्दाम आज हा एक व्हिडिओ बनवतोय. कशासाठी? आमच्याकडे सुद्धा एक 3000 झाडाची आंब्याची बाग आहे आणि त्या बागामध्ये शेवटच्या झाडापासून बाहेर आंबे जर काढायचे म्हटलं तर फार कष्ट आहेत त्याला. म्हणून ह्या ट्रॉलीत आपले ते हे टाकले, काय म्हणतो आपण त्याला, कॅरेट टाकले आणि ते बाहेर आणता येतात. एवढंच नाही तर ज्वारीचे कणसं आपण जर मोडली ज्वारी तर ते भरून आणून आपल्या खळ्यापर्यंत पोहोचण्याकरता हे काम करतं. एक 40-50 वैरणीच्या पेंड्यासुद्धा याच्यात आणता येतात. अनेक कामं याच्यातून करतात जे आपल्याला ट्रॅक्टरनी परवडत नाहीत ते ह्या छोट्या जुगाडाने आपल्याला परवडतात. आणि एक सुंदरपैकी आम्ही आता ट्रायलसुद्धा घेतलेली या गाडीची. एक अर्धा तास थोडंसं जड जाईल त्या माणसाला, परंतु त्याला गॅरंटी आली की गाडी पडणार नाही वगैरे अशा काही गोष्टी आहेत. अगदी चांगल्या रिझनेबल किमतीमध्ये दिलेले. आपल्याला बैल सांभाळायचे म्हणलं तरी आज लाख रुपये लागतात त्याला, बरोबर आहे की नाही? परंतु त्यांनी अगदी आपण गाडी आणून द्यायची. आता बऱ्याचदा धंद्यावाले लोक किंमत सांगत नाहीत, कारण त्यांना दुसरे काही लोक त्यांची असतातच स्पर्धक. परंतु मी किंमत सांगतो. मी ही गाडी त्यांच्याकडून हे जे जुगाड आहे ते 78,000 रुपयाला हे बनवून घेतलंय. की राजूभाईला माझी विनंती, मी त्यांना फार काही गोष्टी ते आग्रह केला नाही, किंमत जास्त कमी करा असं वगैरे काही म्हटलं नाही, परंतु राजूभाईला विनंती माझी की शेतकरी परभणीहून येतात, परांडेहून येतात, नगरहून येतात. आम्हाला जरी 78,000ला दिली तरी थोडंफार त्यांच्या स्वभावाकडे, त्यांच्या येण्या जाण्याकडे बघून थोडं कॉम्प्रोमाइज करून लोकांना हे द्या, कारण ही सुद्धा फार चांगली मदत आहे. आणि विशेष दुसरी गोष्ट सांगतो मी तुम्हाला, फार विशेष गोष्ट आहे.
की जी नाथ महाराजांची पालखी पैठणहून निघती आणि पैठण ते पंढरपूर जी नाथ महाराजांची पालखी असती, त्यांनी मला आत्ता सांगितलं माझ्या आजोबापासून वडिलापासून नाथ महाराजांचं जे इथं पालखीला तिथं घोडं असतं, त्या घोड्याला चारा पाणी करायचं आमच्या परंपरेत आहे की आमच्या परंपरागत आम्ही त्या घोड्याला इथं आल्यानंतर चारा पाणी करतो. मला फार आनंद गोष्ट वाटली की एक वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा त्यांचा एक हातभार चांगला आहे. ही गाडी फार सुंदर आहे. राजूभाई, मला एक तुम्हाला सांगायचं की थोडंसं हायड्रोलिक असं ही ट्रॉली अशी थोडी वर करून दाखवा.
ओके.
फार सुंदर सिस्टम आहे. पल्सर गाडी माझ्याकडे बऱ्याच वर्षापासून अशी पडूनच होती, पण त्या गाडीचा सुंदरपैकी उपयोग झालेला आहे. बघा, सुंदर हायड्रोलिक सिस्टमने ट्रॉलीवर होते. साधी सुद्धा ट्रॉली बनवून देतात ते, असं काही नाही की हायड्रोलिकला थोडा खर्च जास्त आहे, साध्या ट्रॉलीला खर्च कमी, ज्याला जसं ॲडजस्ट होईल त्याप्रमाणे ही बनवू शकता आपण. फार सुंदर जुगाड आहे.